नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनी धरणात किती पाणी साठा झाला आहे, उजनीत येणारा दौंडच्या विसर्गामध्ये काय बदल झाला आहे का आणि बंड गार्डनच्या विसर्गामध्ये काय फरक पडला आहे, तसेच वीर धरणातून नीरा नदीमध्ये किती पाणी आहे आणि त्याचबरोबर उजनीतून भीमा नदीमध्ये किती पाणी सोडलं गे जातं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या भीमा नदीच्या काळामध्ये कसा होतोय याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याण्णव पॉईंट एकशे साठ मीटर, तर एकूण पाणी साठा हा एकशे एकवीस पॉईंट वीस टी एम सी, तर उपयुक्त पाणी साठा हा सत्तावन्न पॉईंट चोपन्न टी एम सी आणि टक्केवारी बघितली तर उजनी धरण आता सध्याला एक एकशे सात पॉईंट चाळीस टक्के एवढं उजनी धरण झालेलं आहे. आता एकशे अकरा टक्के गाठण्यासाठी केवळ साडेतीन टक्के पाणी कमी आहे, परंतु ती कसूर कसर भरून निघेल अशी <clears throat> चिन्ह आहेतच. त्याचबरोबर सध्याला दौंडमधून जो काल दोन लाख पाच हजारचा विसर्ग येत होता त्यामध्ये चांगली घट झालेली आहे, मोठी घट झालेली आहे. तो निम्म्यावर आला आहे, तो सध्याला एक लाख सोळा हजार पाचशे सहा एवढा क्युसेकचा विसर्ग उजनीत मिसळतोय. तर बंडगार्डनच्या विसर्गामध्ये मोठी घट झाली आहे. खडकवासला धरणातून पाणी जे सोडलं जात होतं चाळीस पंचेचाळीस हजाराच्या पुढं, ते पाणी आता कमी करण्यात आलं आहे. त्यामुळं बंड गार्डनमधून सतरा हजार चारशे बहात्तर क्युसेकचा विसर्ग दौंडच्या दिशेने येतोय. तसेच वीर धरणातून जो पाणी जे पाणी सोडलं होतं त्यामध्येही चांगली घट झालेली आहे. खरं म्हणलं तर आता ही घट चांगलीच मानावं लागेल, कारण येणारा काळ आता हा पुराचा पूर सदृश्य परिस्थितीचा महापुराचा असेल, त्यामुळं घट होणं आता गरजेचं आहे. आतापर्यंत आपण वाढ होणं अपेक्षित होतं, परंतु आता इथून पुढे आपल्याला पाण्याच्या विसर्गामध्ये घट होणं अतिशय चांगलं आहे. तर वीरमधून सध्याला पंधरा हजार दोनशे एकसष्ट क्युसेकचा विसर्ग सध्याला नीरा नदीमध्ये येतोय. तसेच भीमा नदीत उजनी धरणातून भीमा नदीमध्ये एक लाख पंचवीस हजार वीज निर्मितीसाठी सोळाशे आणि कालवा रात्री नऊ वाजल्यापासून चालू केला आहे. पहिल्यांदा दोनशे क्युसेकनं चालू केला होता, आज सकाळी त्यामध्ये वाढ करून पाचशे क्युसेक करण्यात आला आहे. तर सीनामाडा उपसा सिंचनमधून एकशे पाच, दहेगाव उपसा सिंचनमधून शंभर, बोगद्यामधून नऊशे क्युसेकचा विसर्ग सध्याला सोडला जातोय. म्हणजेच आता सगळं टोटल जर केली, येणारा विसर्ग आहे एक लाख सोळा हजार पाचशे सहा आणि जाणारा विसर्ग आहे एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे पाच. परंतु यामध्ये दुपारपर्यंत थोडीशी घट होऊ शकते, एक लाखापर्यंत विसर्ग राहील असा अंदाज आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.